ज्या पद्धतीचे वक्तव्य बलात्कारग्रस्त मुलीबद्दल केले जात आहेत ते अत्यंत असंवेदनशील आहे. काहीतरी खळबळजनक बोलायचं याचा उद्देश ठेवून खोटी विधानं केली जात आहेत, दिशाभूल केली जात आहे. तपासामध्ये खरं तर हा अडथळा आहे, पोलिसांनी अशा लोकांवर कारवाई करायला पाहिजे, परंतु पोलीस त्यांच्या तपासामध्ये व्यस्त असल्यामुळे आम्ही व्हिक्टीमतर्फे आज अर्ज दाखल केलेला आहे आणि अशी विनंती केलेली आहे की जे अशा प्रकारे न्यूसन्स क्रिएटर आहे त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्यांना समज द्यावी, ऑर्डर एक काढावी की या केसच्या संबंधित जे लोक असतील त्यांनी जे प्रत्यक्ष कोर्टात झालेलं आहे त्याचं वृत्तांकन जरूर करावं. तो अधिकार मीडियाचा आहेच, मीडियाचा तो अधिकार आहे, फ्रीडम ऑफ प्रेस आहे, परंतु जे झालं नाही कोर्टामध्ये ते सांगणारे जे लोक आहेत त्यांना मीडियाने सुद्धा प्रसिद्धी देऊ नये, त्यांनी तशा पद्धतीने काही सांगू नये. दुसरं, काही राजकीय लोक जे आहेत ते अत्यंत बेताल अशी विधानं करत आहेत. आता खरं बेताल विधानं करणारे राजकारणी कोण आहेत असं आपण म्हटलं तर कदाचित बोटावर मोजण्याएवढेच लोक उरलेले आहेत आणि त्यामुळे सगळेच जण बेताल बोलायला लागले आणि ते सुद्धा बलात्कार झालेल्या मुलीबद्दल जी न्यायासाठी इथे उभी राहिलेली आहे हिमतीने, तिची हिंमत तोडण्यासाठी जे काही वक्तव्य केले जातात ते सुद्धा चुकीचे आहे. जे राजकीय नेते आहेत किंवा इतर कोणी लोक आहेत ते केवळ सामान्य माणसं आहेत. निर्णय हा न्यायालयामध्ये होणार आहे, त्यामुळे त्या मुलीच्या सोबत उभं राहणं हे आवश्यक आहे व्हिक्टीम म्हणून, आणि तिला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. कारण की जे वक्तव्य केले गेले त्यामुळे त्या मुलीने आम्हाला सांगितलं, वसंतराव मोरेंना मला, की मला आत्महत्या करावं वाटते, इथपर्यंत मला वाईट वाटत आहे. ती सुशिक्षित मुलगी आहे जिने आपल्यावर झालेला अत्याचार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तिच्या बाजूने न उभं राहता अशा असंवेदनशील पद्धतीने जे वक्तव्य करतात त्यांच्यावर मनाई हुकूम मागण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि कोर्टाने उद्या 11 वाजता सुनावणी ठेवलेली आहे.
सर, मेहरबान कोर्टापुढे ज्यावेळेस ही सगळी सुनावणी झाली, संशयित आरोपीला अटक केली, तेव्हा 7,500 रुपयाचा विषय जो आहे तो कोर्टासमोर न मांडता काय त्यातील काही वकिलांनी थेट मीडियासमोर मांडला आणि त्यामुळे तरुणीची बदनामी होते.
नाही, मी आत्ताच सांगितलं की काही प्रत्येकच व्यवसायामध्ये काही असंवेदनशील लोक असतात, त्यांना संवेदनशीलता आणण्यासाठी खरं तर प्रशिक्षणाचे कार्यक्रम सातत्याने घेतले पाहिजे. म्हणजे माझी आपल्या इथले पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी पत्रकारांसाठी बलात्काराच्या केसेसचं रिपोर्टिंग करताना काय काळजी घ्यायची याच्याबद्दलचा वर्कशॉप घेतला पाहिजे. म्हणजे असे बेताल वक्तव्य करणार तुम्ही दाखवूच नका ना कोणाला, म्हणजे काही गरज नाही त्याची, कारण पत्रकार हे तिसरा डोळा आहे समाजाचा, त्यांना माहिती आहे कोणाचं बरोबर आहे कोणाचं चूक आहे. त्यामुळे कुणीतरी आपण वेगळं काहीतरी दाखवतो याच्या नादात त्या लोकांना महत्त्व देणं अशा खोटारड्या ते चुकीचं आहे.
पीपींसोबत तुम्ही अपियर होणार आहात 12 तारखेला?
आम्ही आज वकीलपत्र दाखल केलेलं आहे, त्यामुळे 12 तारखेला आम्ही अपियर होऊच, पण उद्यासुद्धा सुनावणी आहे. त्याच्यामध्ये वसंतराव मोरे यांच्यासारख्या काही राजकीय नेत्यांनी पुढाकार घेतला आहे, तिला मदत करतायत ते, ही चांगली गोष्ट आहे. मला वाटते की अन्यायग्रस्त लोकांसोबत उभे राहणारे खूप लोक असले पाहिजे.